vikroli कन्नमवार नगरमध्ये अशा काही सी आर झेड बाधित बि बिल्डिंगी आहेत ज्यांचा पुनर्विकास रखडलेला आहे आणि स्थानिक नो स्थानिक नागरिक त्या पुनर्विकासासाठी प्रयत्न करत आहेत, पण कोणीही राजकीय पक्ष म्हणा, नेता म्हणा, त्या गोष्टीला त्यांना प स सहकार्य करत नाही आहे. जर स्थानिक लोकांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्याकडे जर दुर्लक्ष करत असतील तर लोकांनी ह्या बाबतीत विचार करावा की ह्या लोकांना कोणत्या कारणाने आपण पुढे निवडून द्यायचं म्हणून.
अनेक राजकीय कार्यकर्ते त्या ग्रुपमध्ये असतात आणि जरासुद्धा त्या संवेदनशीलतेने त्याची तेवढी पाहिजे तेवढी तिची नोंद घेत नाही, याचं मला आश्चर्य वाटतं.
नमस्कार, लय भारीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे कन्नमवार नगर येथे. कन्नमवार नगर हा विक्रोळीतला एरिया आहे आणि ईशान्य मुंबई या मतदारसंघामध्ये हा भाग येतो आणि इथं मी काही कार्यकर्त्यांना भेटायला आलो आहे. याचं कारण असं की या कन्नमवार नगरमधल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी या कार्यकर्त्यांनी अ, येथील उमेदवारांना, जे प्रमुख उमेदवार आहेत लोक लोकसभे लोकसभा निवडणुकीतील, त्यांना पत्र दिलेले आहेत. तर हे एक म्हणजे इनो इनोव्हेशनच आहे. तर हे पत्र कशासाठी त्यांनी दिलेलं आहे आणि इथल्या समस्या काय आहेत ते मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. येलवे साहेब, मला सांगा की तुम्ही जे उमेदवारांना पत्र दिलं आहे तर कोणकोणत्या उमेदवारांना पत्र दिलं आहे ते जरा सांगा आणि त्या पत्रांमध्ये काय नमूद केलं आहे.
आम्ही मी संजय संजय एलवे, मी विक्रोळीकर विकास मंचचा अध्यक्ष आहे आणि विक्रोळीमध्ये जे काही सामाजिक थोडेफार कार्य आमच्या मंडळातर्फे आम्ही मंचातर्फे करत असतो म्हणून, तर त्या अनुषंगाने आम्ही स्थानिक उमेदवार जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे sanjay dina patil आणि भाजपचे उमेदवार mihir kotecha यांना आम्ही विक्रोळीकर विकास मंचातर्फे नागरिकांच्या वतीने आम्हाला विक्रोळीमधले जे आमचे गहन प्रश्न आहेत त्याबद्दल आम्ही त्यांना विचारणा केली असता पत्राच्या माध्यमातून त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे आहेत की vikroli कन्नमवार नगर बरोबरच भांडूप, मुलुंड आणि कांजूरमार्ग या ठिकाणी जे डम्पिंग ग्राउंड आहेत त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये जो नागरिकांना त्रास होतो आहे त्याबद्दल आपण कारवाई करावी. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे vikroli कन्नमवार नगरमध्ये अशा काही सी आर झेड बाधित बि बिल्डिंगी आहेत ज्यांचा पुनर्विकास रखडलेला आहे आणि स्थानिक नो स्थानिक नागरिक त्या पुनर्विकासासाठी प्रयत्न करत आहेत, पण कोणीही राजकीय पक्ष म्हणा, नेता म्हणा, त्या गोष्टीला त्यांना प स सहकार्य करत नाही आहे. तिसरा मुद्दा आहे P W R. P W R म्हणजे जे सामाजिक न्याय विभागाच्या अंडर ज्या बिल्डिंगी आहेत त्यांचाही पुनर्विकास हा रखडलेला आहे. त्या बाबतीत त्या स्थानिक लोकांनी भरपूर पत्रव्यवहार केला, परंतु आजपर्यंत त्या बाबतीतही काही प्रशासनाने निर्णय घेतलेला नाही आहेत. ह्या व्यतिरिक्त कन्नमवार नगरमधले काही छोटे मोठे मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने आम्ही त्यांना सांगितलं आहे की इकडे एक महात्मा ज्योतिबा फुले हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटल बनवण्यासाठी नुकतीच बी एम सीकडून टेंडर प्रोसेस झालेली आहे, पण ते हॉस्पिटल बनवण्यासाठी पाच काळाचं पाच वर्षाचा काळ लागणार आहे आणि त्या पाच वर्षाच्या काळामध्ये स्थानिक नागरिकांनी कुठे उपचार करायचे त्यासाठी पर्यायी हॉस्पिटलची व्यवस्था करण्यास आम्ही लोकांनी सांगितलेलं आहे. पण ह्या मुद्द्यांमध्ये फक्त पी डब्ल्यू आरचा मुद्दा जो आहे तो जे भारतीय जनता प-, पा-, पार्टीचे उमेदवार आहेत mihir kotecha, ह्यांनी त्यांच्या, त्यांच्या आप-, जाहीरनाम्यामध्ये फक्त उल्लेख केला आहे, पण नुसतेच ते वर्बली बोलतात मी डम्पिंग ग्राउंड हटवणार, मी लोकांसाठी ट्रेनसाठी ट्रेनची व्यवस्था करणार, पण त्यांच्या जाहीरनाम्यात ह्या कुठेही गोष्टी आल्या नाही आहेत, हे फर्स्ट नमूद करायचं आहे. दुसरे पक्षाचे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार शिवसेनेचे, ते आहेत sanjay dina patil. यांनी पण नुसतं वर्बली सांगितलेलं आहे की मी डम्पिंग ग्राउंड हटवणार, मी लोकांच्या समस्या करणार, पण ह्या राजकीय लोकांना किंवा राजकीय उमेदवारांना थोडी बहुत ही कर्टसी नाही आहे की कुठलं तरी प्र-, प-, पत्र दि-, आलेलं आहे त्याचा रिप्लाय द्यायचा. जर लोकांनी पत्रव्यवहार करून जर हे राजकीय पक्ष नेते जर लोकांच्या प्रश्नाला केच-, कचऱ्याची कुंडी दाखवत असतील तर मग लोकांनी का त्यांना पत्रव्यवहार करायचा आणि ह्या लोकांना का निवडून आणायचं? यासोबतच असे कन्नमवार नगरमध्ये विषय आहेत जे आम्ही अगोदरचेही इकडचे खासदार होते श्री मनोज कोटक यांना पण हे आम्ही लोकांनी दिले. म्हणजे आम्ही दोन हजार चौदाला पहिल्यांदा किरीट सोमय्या होते, त्याच्यानंतर मनोज कोटक साहेब होते, त्याच्यानंतर आताही उमेदवार, म्हणजे प्रत्येकाला आम्ही ह्या गोष्टीची जाणीव करून देतो आहे. फक्त आश्वासनाच्या पलीकडे ह्या लोकांनी एकही काम केलं नाही आहे. मी तर स्वतः ह्यांना ट्विटरवर ट्विट केलेलं आहे, त्यांना ईमेल पाठवलेला आहे, त्यांना व्हॉट्सअपमार्फत माहिती दिलेली आहे, पण एकही आम उमेदवाराचा का खा खासदाराचा आमदाराचा कोणाचाही या बाबतीत रिप्लाय येत नाही आहे. मी कुठल्या एका पक्षाबद्दल बोलत नाही आहे. स्थानिक आमदार श्री सुनील राऊत यांना पण या बाबतीत आम्ही सांगितलेलं आहे. जर अशी लोकं जर स्थानिक लोकांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्याकडे जर दुर्लक्ष करत असतील तर लोकांनी ह्या बाबतीत विचार करावा की ह्या लोकांना कोणत्या कारणाने आपण पुढे निवडून द्यायचं म्हणून. तर आमचे हेच प्रश्न आहेत, त्याच्या व्यतिरिक्त पण अजून प्रश्न आहेत, त्या बाबतीतही आम्ही त्या लोकांना सांगितलं. त्या बाबतीत तुम्हाला मी थोडंसं सविस्तर नाही पण थोडे मुद्दे मांडतो.
मी जवळजवळ सोळा मुद्दे ह्यांच्यापर्यंत मांडलेले आहेत.
तुम्ही जे त्यांना पत्र दिलंय त्या पत्रांतर्गत का?
हो हो त्या पत्रांतर्गत त्या पत्रांतर्गत जे दोन उमेदवार आहेत आता जे उभे राहिले त्यांना आम्ही पत्र दिलेलं पाच एप्रिल दोन हजार चोवीसला. त्याच्यामध्ये मी चार मुद्दे मांडलेले, पाच मुद्दे मांडलेले. कांजूर डम्पिंग ग्राउंड संदर्भात मांडलेला आहे, कन्नमवार नगरचा सी आर झेड बाधित इमारतीच्या पुनर्विकासाबद्दल मांडलेला आहे, कन्नमवार नगरमध्ये पी डब्ल्यू आर बाधित पुनर्विकास संदर्भात मांडलेला आहे, त्याच्यानंतर vikroli पूर्व आणि पश्चिमच्या पुलाबद्दलचा त्यांना प्रश्न विचारलेला आहे आणि कन्नमवार नगरमधील vikroli स्टेशनचा पूर्व पश्चिमचा ब्रिज.
कोणता कोणता पूल? विक हां हां आता मला त्याविषयी बोल विचारायचं आहे की त्या ठिकाणी रे रेल्वे ओलांडत असताना, ट्रॅक ओलांडत असताना मला वाटतं दहा वर्षापूर्वी चार जणांचा मृत्यू झाला होता आणि तेव्हापासून ते काम सुरू झालं आहे, अजून अर्धच आहे.
अच्छा, आपल्या माहितीसाठी तिथे चार जणांचा मृत्यू झाला नाही, त्याच्या अगोदरही मोर दॅन चारशे लोक मेले असतील त्या ठिकाणी. कारण पाठीमागे सेंट जोसेफ शाळा आहे आणि तिकडची मुलं, लहान मुलं, तो जो रेल्वे लाईन तेव्हा सिग्नल होता तो क्रॉस करताना भरपूर वेळा अपघात अपघात आहे. शाळेची मुलंच नाही, सामाजिक सा सामान्य नागरिक जे नोकर धंद्यावर जाणारे आहेत ते पण मेलेले आहेत. आणि त्यानंतर ह्या लोकांनी ब्रिज केलं, ची प्रपोजल दिलं दोन हजार तीनला. त्याच्यानंतर आज जवळजवळ वीस वर्ष झालं. मग त्याच्यामध्ये सरकार कोणाचंही येऊ, कोणी त्या गोष्टीला समोरून येऊन त्या गोष्टीला पूर्णत्वासाठी नेलं नाही, अजूनही तो अंडर कन्स्ट्रक्शन आहे. मग ह्याला जबाबदार कोण आहे? प्रत्येकजण ह्याच्या त्याच्यावर ढकलण्याचं काम करतो आहे, पण तुम्ही काय केलं हे लोकांपर्यंत पोचवा ना. ते न करता जातीपातीचं, हिंदू मुस्लिमांचं हे राजकारण तुम्ही करा नका. तुम्ही काय काम केलं लोकांना ते सांगा. पण आजही एकही जाहीरनाम्यामध्ये तुम्ही काय काम केलेलं ते त्या लोकांनी मुद्दा मांडलेला नाही. कारण या लोकांनी आजपर्यंत लोक उपयोगी कामं काहीच केली नाहीत. कामं कुठली केली तर ह्याच्या लाद्या लाव, ह्याचा बोर्डला छप्पर लावून दे. म्हणजे जे प्रायव्हेट लोकं आहेत त्यांच्यासाठी तुम्ही केले, सामाजिक उपक्रमामध्ये तुम्ही काय काम केलं म्हणून. आणि जेव्हा जर ह्यांना प्रश्न विचारले, ह्यांच्या कार्यकर्त्यांना प्रश्न विचारले की मग त्यांना राग येतो. मग ते बोलतात तुम्ही पक्षाची बाजू का घेता, तुम्ही एका पक्षाची बाजू. आम्ही कुठल्याही एका पक्षाची बाजू घेत नाही. आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून जे प्रश्न उपस्थित करायचे आहेत ते आम्ही लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचून त्यांच्याकडून अपेक्षा करतो की ते पूर्ण झाले पाहिजेत. पण सम अवधानाने सांगावं लागतं आहे की या गोष्टी होत नाहीत.
ताई, तुम्ही एवढे वर्ष राहता इथं कन्नमवार नगरमध्ये, तर पूर्वीचं कन्नमवार नगर, त्यानंतर आता काही दिवस गेल्यानंतर कुठल्याही लोकवस्तीमध्ये समस्या वाढतच असतात, तर ह्या ज्या समस्या वाढत आहेत त्या प्रमुख समस्या, उग्र समस्या कोणकोणत्या आहेत त्या जरा सांगा.
मी साधारण एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून या कॉलनीमध्ये राहते आणि अगदी कॉलेज स्टुडंटपासून ते आता सिनियर सिटीजनपर्यंतचा प्रवास माझा झालेला आहे. आणि जर मी मागे वळून जर पाहिलं की या कन्नमवार नगरचा काय आणि किती विकास झाला आहे, तर मला असं वाटतं की ती कन्नमवार नगर जिथं होतं तिथेच आहे, किंबहुना त्याच्याही पेक्षा आता त्याची परिस्थिती घरंगळत चाललेली आहे. त्याच्यामुळे माझ्यासारखी व्यक्ती ज्या जिचा या सगळ्या गोष्टींशी, राजकारणाशी तसा काही संबंध नसताना सुद्धा मला सुद्धा आता कुठेतरी बोलावंसं वाटतंय, कारण तो त्रास जो आम्हाला होतोय किंवा इतर नागरिकांना होतोय तर कोणी बोलत नाही, तर कोणीच बोललं नाही तर मग काही विकास आणि काही सुधारणा होणं नाही. तर अनेकानेक लोक जे ग्रुप्समधनं आपल्या वेदना मांडत असतात आणि सगळ्यात मला अत्यंत आश्चर्याची गोष्ट ही वाटते की अनेक राजकीय कार्यकर्ते त्या ग्रुपमध्ये असतात आणि जरासुद्धा ते संवेदनशीलतेने त्याची तेवढी पाहिजे तेवढी तिची नोंद घेत नाही, याचं मला आश्चर्य वाटतं. कारण का हेच जे कार्यकर्ते असतात ते आमचेच बंधू बांधव आहेत, याच कॉलनीमध्ये राहणारे आहेत, आमच्यासमोर लहानाचे मोठे झालेले आहेत. तर हे राजकीय नेते जे असतात आणि सामान्य नागरिकांमधला हा एक फार मोठा दुवा असतो आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्या राजकीय कार्यकर्त्यांच्या पण सेम समस्या असतात. तर आम्ही तर खरं तर बोलायची काय गरजच नाही. आज जर तुम्ही जर संपूर्ण कॉलनीमध्ये जर चक्कर मारली तर जवळजवळ पंधरा एक दिवस सगळा कचरा जागोजागी तुम्हाला साठलेला असा तो पाहायला मिळतो. त्यावेळेला मग प्रश्न पडतो त्या कचऱ्याच्या ढिगाच्या बाजूने जाताना की अरे आपण राहतो तर कोणत्या काळामध्ये राहत आहोत, काय विकास होतोय, हे लोक काय विकास आपला करून घेत आहेत. म्हणजे आपण गप्प बस बोललो तरी हे लोक लक्ष देत नाही, तर मग गप्प बसलो तर मग काय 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 कल्पनाच करायला नको. दुसरी गोष्ट, या कॉलनीमध्ये कामगार कल्याण भवन आहे आणि हा संपूर्ण या आशिया खंडातली ही जी सगळ्यात मोठी कॉलनी समजली जाते त्याचा हा फार मोठा मानबिंदू आहे. अतिशय एक मोठा काय म्हणतो आपण त्याला, आम्हा नागरिकांचा एक ते भूषण आहे या कन्नमवार नगरचं. आणि आज तुम्ही जर जाऊन तिकडे चक्कर जर मारली तर त्याचं जी काही परिस्थिती झालेली आहे ना, अक्षरशः फक्त डोळ्यात पाणी येण्या इतकीच आता ती परिस्थिती झाली, इतकी त्याची दुरावस्था झालेली आहे. आणि हे कामगार कल्याण भवन हे सामान्य नागरिकांना अनेक अनेक तिथे ज्या योजना असतात किंवा अनेक अनेक काय बोलतात त्याला ॲक्टिव्हिटीज असतात त्याचा लाभ मिळत असतो. आणि आता ते हळूहळू टाळं लावायच्या धर्तीवरती आलं. तर मध्यंतरी माझ्या कानावरती असं आलं होतं की गेल्या वेळचे जे खासदार आहेत त्यांनीसुद्धा काहीतरी मीटिंग घेतल्या होत्या, सगळं ते समजून घेतलं होतं, परंतु पुढं त्याचं काय झालं ते माहिती नाही आहे. पण आम्हाला दिवसेंदिवस होणार ती दुरावस्थाच दिसत आहे. दुसरी गोष्ट, आता आपण इथे या ज्या संभाजी मैदानामध्ये उभे आहोत, आपण जर असं जरासं कॅमेरा फिरवलं तर आपल्या लक्षात येईल आणि वरती जर त्याच्या त्या लाईट्स वगैरे पाहिल्या तर कशा तुटल्या फुटलेल्या आहेत. आणि इथे म्युझिक सिस्टम आहे, त्याचे जे स्पीकर्स आहेत हे स्पीकर्स सगळे बिघडलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेला हे नवीन झालं होतं सगळं रिन्युएशन जे झालं होतं, म्युझिक सिस्टम वगैरे सगळे आणल्या होत्या आणि ती यंत्रणा जी इथे आहे ती संपूर्ण सदोष यंत्रणा आहे. तर आश्चर्य वाटतं की ज्यावेळेला हा विकास होत असतो त्यावेळेला टेक्निशियन चुकीचं काम कसं काय करू शकतात. त्याचं कारण मग आता असंच बोलायला पाहिजे की नागरिकांचं जे काही पाहणं होत नाही, लक्ष घालत नाहीत नागरिकसुद्धा, तर त्याचा फटका मग नागरिकांनाच बसतोय ना. ते टेक्निशियन येतात, काम करून जातात, झालं फंड यूज झाला, तो फंड तुमच्या आमच्या खिशातलाच असतो. आणि असं स्वच्छतेचा हा एक फार मोठा प्रश्न आहे. हा दिवसेंदिवस प्रचंड वाढत जाणार, कारण आता टॉवर्स होत आहेत, लोकसंख्या वाढणार आहेत आणि बाकीचे तुमच्या पार्किंगच्या समस्या अशा वाढता आहेत. तर हे जे मुख्य पॉईंट्स आहे जे मला आता पटकन आठवले ते मी तुमच्यासमोर असे मांडलेले आहेत. असं
धन धन्यवाद जयश्रीताई. अ, आपण अ, म्हणजे राजकारणी हे राजकारण त्यांच्या ठिकाणी करत असतात, परंतु त्याच्यामध्ये अ, विकास मात्र दुर्लक्षित होतो आणि ही आशिया खंडातली सर्वात मोठी लोकवस्ती आहे कन्नमवार नगर नावाची आणि त्या ठिकाणीसुद्धा सरकारचं म्हणा, राजकारण्यांचं म्हणा दुर्लक्ष आहे आणि अ, अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय हे येथील नागरिकांनी सांगितलं.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.